विषय परिसर अभ्यास 1, घटक पाहू तरी शरीराच्या आत. प्रश्न 1. एखाद्या ठराविक कामासाठी वापरल्या जाणाऱ्या शरीराच्या विशिष्ट भागाला काय म्हणतात? पर्याय ए अवयव किंवा इंद्रिय, बी हात, सी धड, डी बाहू. उत्तर पर्याय ए अवयव किंवा इंद्रिय. प्रश्न 2. ज्या इंद्रियांच्या मदतीने आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीची जाणीव होते अशा इंद्रियांना काय म्हणतात? पर्याय ए त्वचा, बी कान, सी ज्ञानेंद्रिये, डी नाक. उत्तर पर्याय सी ज्ञानेंद्रिये. प्रश्न 3. जे अवयव शरीराच्या बाहेरच्या बाजूस आहेत त्यांना काय म्हणतात? पर्याय ए आंतरेंद्रिय, बी बाह्यावयव, सी ज्ञानेंद्रिये, डी सर्व पर्याय बरोबर. उत्तर पर्याय बी बाह्यावयव. प्रश्न 4. शरीराच्या आत असणाऱ्या इंद्रियांना काय म्हणतात? पर्याय ए ज्ञानेंद्रिय, बी अंतरंग, सी बाह्यावयव, डी आंतरेंद्रिय. उत्तर पर्याय डी आंतरेंद्रिय. प्रश्न 5. जी पोकळी डोक्याच्या आत असते त्या पोकळीला काय म्हणतात? पर्याय ए वरपोकळी, बी वक्षपोकळी, सी शिरोपोकळी, डी उदरपोकळी. उत्तर पर्याय सी शिरोपोकळी. प्रश्न 6. छातीच्या भागात जी पोकळी असते तिला काय म्हणतात? पर्याय ए वक्षपोकळी, बी शिरोपोकळी, सी उदरपोकळी, डी कटिपोकळी. उत्तर पर्याय ए वक्षपोकळी. प्रश्न 7. उदरपोकळी आणि कटिपोकळी कोठे असते? पर्याय ए डोक्यात, बी पोटाच्या आत, सी छातीच्या आत, डी पाठीत.
उत्तर पर्याय बी, पोटाच्या आत. प्रश्न 8. पुढीलपैकी कोणती इंद्रिये अन्नाच्या पचनाचे काम करतात? पर्याय ए तोंड आणि जठर, बी मेंदू, सी जीभ, डी घसा. उत्तर पर्याय ए तोंड आणि जठर. प्रश्न 9. तोंडातील घास जठरापर्यंत पोहोचवण्यासाठी वक्षपोकळीत एक नळी असते, तिला काय म्हणतात? पर्याय ए श्वासनलिका, बी ग्रासनलिका, सी रक्तवाहिनी, डी यापैकी नाही. उत्तर पर्याय बी ग्रासनलिका. प्रश्न 10. शरीरात असणाऱ्या अन्नमार्गाची लांबी सुमारे किती असते? पर्याय ए 9 मीटर, बी 1 मीटर, सी 10 मीटर, डी 90 मीटर. उत्तर पर्याय ए 9 मीटर. प्रश्न 11. ग्रासनलिकेच्या लवचिक भिंतीचा उपयोग कोणता? पर्याय ए अन्नाचा घास मेंदूपर्यंत पोचविला जातो. बी खाल्लेल्या अन्नाचे सुलभ पचन होते. सी अन्नाचा घास ग्रासनलिकेतून जठरापर्यंत सुलभ नेला जातो. डी अन्नात लाळ मिसळली जाते. उत्तर पर्याय सी अन्नाचा घास ग्रासनलिकेतून जठरापर्यंत सुलभ नेला जातो. प्रश्न 12. आपल्याला अन्नाची चव कशामुळे कळते? पर्याय ए दातामुळे, बी तोंडामुळे, सी घशामुळे, डी जिभेमुळे. उत्तर पर्याय डी जिभेमुळे. प्रश्न 13. पुढीलपैकी कोणते जाळे सर्व शरीरभर पसरलेले असते? पर्याय ए आतड्यांचे, बी रक्तवाहिन्यांचे, सी पाण्याचे, डी अन्ननलिकेचे. उत्तर पर्याय बी रक्तवाहिन्यांचे. प्रश्न 14. शेजारील आकृतीत बाणाने दाखवलेल्या आंतरेंद्रियाचे नाव काय? पर्याय ए पोट, बी हृदय, सी ग्रासनलिका, डी जठर.
उत्तर पर्याय डी जठर. प्रश्न 15. पचनाचे काम करणारे इतर इंद्रिय उदरपोकळीत असतात, पण कोणते आंतरेंद्रिय वक्षपोकळीत असते? पर्याय ए घसा, बी जठर, सी ग्रासनलिका, डी पोट. उत्तर पर्याय सी ग्रासनलिका.
अशाच नवीन व्हिडिओंसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.